आपलं आयुष्य बदलण्यासाठी मोठ्या गोष्टी लागतात असं आपल्याला अनेकदा वाटत असतं, पण खरं सांगायचं झालंच ना तर लहान सवयी आणि रोजचे विचारच आपल्या आयुष्याचं खरं रूप बदलत असतात. आज मी तुमच्यासोबत 7 पॉवरफुल अफर्मेशन शेअर करेल, जे दररोज तुम्ही म्हटलेत ना तर तुमचं आत्मभान, आत्मविश्वास आणि मनोबल प्रचंड वाढेल. हे शब्द फक्त वाक्य नाहीये, ते तुमच्या मनाला बळ देणारी ऊर्जा आहे. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा, कारण अशीच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. पहिलं वाक्य आहे, मी पुरेसा आहे आणि मी यशस्वी होणार. हे वाक्य आपल्याला एक गोष्ट सांगतं, आपण कोण आहोत इतकं पुरेसं आहे, आपल्यात काहीतरी मोठं करायची क्षमता आहे आणि ती पूर्ण होणारच. म्हणून दररोज तुम्ही मनात म्हणायचंय, मी पुरेसा आहे आणि मी यशस्वी होणारच. दुसरं आहे, माझ्या ध्येयावर मी रोज काम करतोय आणि मी हार मानत नाहीये. यश हे एका दिवसात मिळत नाही, पण दररोज एक पाऊल पुढे टाकल्याने ते नक्कीच मिळतं. तुमचं ध्येय, तुमची मेहनत हे एकत्र आलं ना की कधी हार ही होतच नाही. तिसरा आहे, माझा आत्मविश्वास दिवसेंदिवस वाढतोय. मित्रांनो, आत्मविश्वास हे आपल्याला कोणी देत नाही, तो आपण स्वतः निर्माण करत असतो. हे रोजचं अफर्मेशन तुम्हाला तुमच्या मनाला आठवण करून देईल की मी दररोज थोडा थोडा बदलतोय आणि योग्य दिशेने जातोय. पुढचं आहे, मी माझ्या चुका स्वीकारतो आणि त्यातून शिकतो. चुका करणे वाईट नाहीये, पण त्यातून न शिकणं ही वाईट गोष्ट आहे. हे वाक्य आपल्याला गिल्ट नव्हे तर आपल्याला ग्रोथ करायची आहे हे जाणीव करून देत असतं. पाचवं आणि महत्वाचं, मी स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवतो. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवलात की जगही तुमच्यावर विश्वास ठेवेल. ही आतून मिळणारी ताकद तुम्हाला कुठेही पोचवू शकते. सहावं, नंबर 6, प्रत्येक दिवस मला नवीन संधी ही मिळत आहे, हे युनिव्हर्स मला देते. प्रत्येक सकाळ ही एक नवीन सुरुवात असते. काल जे काही झालंय ना, काल जे अशक्य होतं ना, ते आज शक्य होऊ शकतं. फक्त तुम्ही तुमचा दृष्टिकोन हा बदलला पाहिजे. सातवं आणि सगळ्यात महत्वाचं, मी आयुष्यातील यश आणि आनंदासाठी प्राप्त आहे. स्वतःला हे सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आपण जेवढं स्वतःला पात्र मानतो ना, तेवढंच यश आपल्याकडे येत असतं. ही 7 अफर्मेशन दररोज सकाळी किंवा झोपण्याआधी म्हणा. प्रत्येक वाक्य मनापासून, विश्वासाने आणि शांत चित्ताने बोला. शब्द फक्त ध्वनी नाहीयेत, ते शक्तिशाली ऊर्जा आहे, ते तुमचं मन घडवतात. म्हणून ही वाक्य तुम्हाला मनापासून बोलायची आहेत. बदल हा लांब नाहीये, तो आजपासून सुरू होतोय. तुम्ही जर ही 7 वाक्य दररोज म्हटले तर तुमचे विचार, वागणं, जीवनशैली आणि अखेर तुमचं आयुष्य मात्र नक्कीच बदलेल. तुमचं यश हेच माझं ध्येय आहे. Dream Marathi ला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यासारखंच कुणाचं तरी आयुष्य बदलू शकेल. आणि कमेंटमध्ये लिहा, मी दररोज Affirmations म्हणणार आणि आजपासून सुरुवात करणार. मी RJ Deva Dream मराठीतून तुमच्या ड्रीम्सला आणि तुम्हाला सपोर्ट करतो. काही विचारायचं असेल तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा.